ज्योतिर्लिंग बघायचं होतं, खूप खूप एक्सायटेड होतो. तर मग काय, निघालो रात्री गाडी घेऊन. जसा पोचलो तसा खूप छान थंडगार वातावरण. गाडीमध्ये चेंज केलं, नंतर कंगवा फणी मारत मारत, पावडर लावत लावत, मालिशेट हाय करत, समोरचं दृश्य डायरेक्ट डोळ्यासमोर देऊल एक नंबर वाटत होता. बम बम भोले करत टीव्हीवर लाईव्ह बघितला ज्योतिर्लिंग, खूप छान वाटलं. नंतर आमची थोडीशी मस्ती. तुम्हाला थोडी माहिती शेअर करतो. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे भारतातील एक प्राचीन तीर्थस्थान आहे. सर्व 12 ज्योतिर्लिंगांपैकी हे विशेष आहे. हे स्वयंभू मंदिर nashik शहरापासून 28 किलोमीटर अंतरावर सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात स्थित आहे. इथे असलेल्या ज्योतिर्लिंगाचे विलक्षण वैशिष्ट्य म्हणजे मंदिरातील लिंग त्रिदेव भगवान ब्रह्मा, भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या तीनमुखी स्वरूपात. आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि पुढचा ब्लॉग आपला ट्रेकिंगचा असेल तर नक्की सबस्क्राईब.